मकर संक्रांतीच्या दिवशी राशीनुसार कोणते दान करावे? नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांतीला आपल्या राशीनुसार काय दान करावे की ज्यामुळे आपल्याला भाग्याची साथ मिळून जीवनात सुख आणि समृद्धीतही वाढ होईल. मकर संक्रांती हा हिंदू कॅलेंडरनुसार एक महत्त्वाचा सण आहे. हा सण सूर्याचा मकर राशीत प्रवेश करण्याचा दिवस असतो, ज्यामुळे वातावरणात सकारात्मकता येते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायला हवे. शांती व सुख मिळवण्यासाठी विविध प्रकारचे दान करणे शुभ मानले जाते. मेष राशी. मेष राशींच्या व्यक्तींच्या जीवनात निर्णय घेण्याची क्षमता व ऊर्जा असते. मकर संक्रांतीच्या दिवशी तांदूळ, ज्वारी, गहू आणि सोने दान करण्याने शुभ परिणाम होतो. यामुळे त्यांना सामाजिक, आर्थिक आणि मानसिक स्थैर्य प्राप्त होते. वृषभ राशी. वृषभ राशीच्या व्यक्तींना मातेसमान असलेल्या वस्तूंशी संबंधित असलेल्या दानाचा लाभ होतो. साखर, तूप, धन आणि गाईचे दूध दान केल्याने यश व समृद्धी प्राप्त होऊ शकते. मिथुन राशी. मिथुन राशींच्या व्यक्तींना संवाद कौशल्य व ज्ञानाची आवड असते. या राशीच्या व्यक्तींनी वाचन साहित्य, चष्मा, लेखन साहित्य किंवा शालेय साहित्य दान करणे उपयुक्त ठरते. कर्क राशी. कर्क राशींच्या व्यक्ती घरी राहून कुटुंबासाठी काम करणाऱ्यांना महत्त्व देतात. मकर संक्रांतीला पाणी, गहू, तांदूळ आणि वस्त्रदान करणे योग्य आहे. सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्ती बहादुरी व पराक्रमाचे प्रतीक असतात. या दिवशी सोनं, तांदूळ, कापड, तूप आणि सोने दान केल्याने जीवनात आनंद आणि समृद्धी मिळू शकते. कन्या राशी. कन्या राशीच्या व्यक्तींचे जीवन साधेपणावर आधारित असते. उपास्य देवतेचे पूजन, चांगली खाणं, धन, धान्य, कपडे आणि वाचन साहित्य दान करणे शुभ ठरते. तुला राशी. तुला राशीच्या व्यक्तींसाठी न्याय, समतोल आणि सौंदर्य महत्त्वाचे असते. सुवर्ण आणि चांदीचे दान केल्यास या व्यक्तीच्या जीवनात समृद्धी येते. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना गूढता आणि आत्मा यांमध्ये गहरा संबंध असतो. त्यांना धन, कांदा, लसूण, द्रव्य दान केल्यास त्यांच्या जीवनात पवित्रता आणि आनंद मिळतो. धनुराशी. धनुराशींच्या व्यक्तींच्या जीवनात ज्ञानाचा व सापेक्षतेचा महत्त्व असतं. वाचन साहित्य, पुस्तके, धन आणि अन्नदान करण्यामुळे या व्यक्तींचे जीवन धन्य होईल.
मकर राशी. मकर राशींच्या व्यक्तींना धैर्य आणि कठोर परिश्रमाचे महत्त्व असते. तांदूळ, तूप, धन, वस्त्र आणि साखर या गोष्टी दान करण्यामुळे आयुष्यात विजय मिळवता येतो. कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींना समाजातील प्रत्येक कोनातून ज्ञान मिळवण्याची आवड असते. त्यांना तांदूळ, नैतिक मूल्य, सेवादान किंवा सामाजिक कार्यासाठी मदतीचे दान करणे उपयुक्त ठरते. मीन राशी. मीन राशीच्या व्यक्तींना एकाच वेळी संपूर्ण विश्वाशी संबंध जोडता येतो. या दिवशी अन्न, धन, शांतीसाठी पूजा, दीनदयाळ सेवा, दान करणे शांती आणि समृद्धी प्राप्त करण्यात मदत करू शकते. मकर संक्रांती हा एक अत्यंत पवित्र व शुभ काळ आहे. प्रत्येक राशीला विविध प्रकारचे दान करण्यासाठी सांगितले आहे. त्यामुळे त्यांना जीवनात शांती, सुख आणि समृद्धी प्राप्त करायला मदत होते. या दिवशी दान करताना आत्मा व हृदयाने शुद्ध राहणे आवश्यक आहे, कारण दान केल्याने केवळ धनच नाही तर आत्मिक शांतीही मिळवता येते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.